Hi friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि इथे बघू शकता मी जे माझ्याकडे हे पिंपळाचं झाड आहे, तर हे मी बोन्साय बनवत आहे. हे बघू शकता त्याचं खूप मस्त असं तयार झालेलं आहे हे प्लांट. तर मी त्याआधी जे मीटर असतं त्याचा डब्बा आहे तो की खाली पडलेला होता, तर त्याच्यामध्येच मी ते तयार केलं होतं. तर आता मी हा पॉट आणलेला आहे, तर त्याच्यामध्ये मी अशा पद्धतीने लावून घेत आहे. त्याच्या बुडाला खूप सारे मोठे मोठे असे छिद्र असल्यामुळे मी त्याच्यावर असे दगड ठेवून देत आहे. भरपूर असे दगड ठेवत आहे, कारण दगड ठेवल्यामुळे पाणीसुद्धा पॉटमध्ये राहत नाही आणि मातीसुद्धा अशी कोरडी राहते. म्हणून मी आधी बुडाला असे भरपूर दगड ठेवत आहे.
बाहेर आहे.
आणि बोन्साय जे प्लांट असतं त्याच्यामध्ये मातीचा होता होस तर कमीच वापर होतो. आणि मी जी माती तयार केलेली आहे त्याच्यामध्ये रेती 20% माती आणि 30% मी रेती जी रेती असते वाळू ती टाकलेली आहे. आणि त्याच्यामध्ये भरपूर असं काही कोकोपीट आणि जे माझ्याकडे वर्मी कंपोस्ट आहे ते मी टाकून अशी याची माती मी तयार केलेली आहे. खूप भुसभुशीत अशी माती मी तयार करून हे प्लांट अशा पद्धतीने लावून घेत आहे. याच्या बुडामध्ये सुद्धा मी खूप सारे असे दगड टाकले आणि आता हे जे मी माती तयार केली ती थोडीशी माती त्यावर टाकून हे बघू शकता मी पहिलेसुद्धा अशाच पद्धतीने हे जे पिंपळाचं प्लांट आहे ते लावून घेतलं होतं. याच्यामध्ये सुद्धा बघू शकता किती सारे असे दगड आहेत आणि ही मातीसुद्धा खूप भुसभुशीत अशी आहे. म्हणजे त्याच्यामध्ये जास्त तर रेती मी घेतली होती मातीमध्ये आणि जे माझ्याकडे खत आहे वर्मी कंपोस्ट ते सुद्धा मी टाकून अशा पद्धतीने हे प्लांट मी लावून घेते. खूप 4 किंवा 5 वर्षाचं हे प्लांट आहे पिंपळाचं, की जेव्हापासून म्हणजे माझ्याकडे जेव्हापासून मी झाडं लावायला लावत आहे तेव्हापासून हे प्लांट सुरुवातीचंच म्हणजे हे पिंपळाचं प्लांट माझ्याकडे तेव्हापासूनचंच आहे. म्हणजे 4 किंवा 5 वर्षाचं हे प्लांट आहे. असे माझ्याकडे 2-3 पिंपळाचे प्लांट मी तयार केलेले आहेत. तर मी हे एक प्लांट अशा पद्धतीने लावून घेत आहे. बघू शकता याच्या रूटसुद्धा किती मस्त अशा मोठ्या मोठ्या आणि खूप साऱ्या रूट याच्या झालेल्या आहेत. आणि हे मी अशा पद्धतीने हे लावून घेत आहे.
खूप मस्त आणि खूप छान अशी याची वाढ झालेली आहे. याला मी जेव्हा हे वाढत आहे त्याच्या फांद्या मी कट करत राहते आणि त्याला अशा नवीन फांद्या येऊन हे मस्त असं गोलदार असं छान तयार होत आहे. अशा पद्धतीने मी हे प्लांट या पॉटमध्ये लावून घेतलेला आहे. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर प्लीज माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे वरून सुद्धा मी असे दगड ठेवून घेतलेले आहेत आणि मस्त अशी इथे बुद्धाची मूर्ती ठेवून हे प्लांट अशा पद्धतीने लावलेलं आहे. बघू शकता, खूप सुंदर असं हे प्लांट दिसत आहे. बुद्धाची मूर्ती ठेवल्यामुळे तर अजूनच सुंदर दिसत आहे.